एक एक मनोहराचं पाच मनोहर पूर्ण केलेले आहेत आणि छोटा गोपाळकृष्ण अतिशय सुंदर. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, गोंगाट होण्याचं नाही.
लाभलेला आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा माननीय सुशील शर्मा सर यांचं खूप खूप अभिनंदन स्वागत करतो. तसेच यानंतर सामंत माननीय सुशील शर्मा साहेब यांचा सांगण्या करून त्यांचा मान सन्मान वाढवायचा आहे. जयबाई इथं उपस्थित.
महाराज की, भारत माता की वंदे. भारतीय जनता पार्टी आणि प्रदीप भगत युवा मंच कामोठे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं आपणा सर्वांना गोपाळकाल्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. वेगवेगळी गोविंदा पथकं या ठिकाणी मुंबईपासून आलेले आहेत, त्या सगळ्यांचं आपल्या सर्व कामोठावासियांच्या वतीनं स्वागत करतो आणि हा सण इतक्या उत्साहानं साजरा करण्यासाठी आपले सर्वांचे नेते प्रदीप भगत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी जे कष्ट उपसलेले आहेत त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आपण सर्व सहकारी प्रदीप भगत युवा मंचाचे कार्यकर्ते असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, तीनशे पासष्ट दिवस सर्वसामान्य माणसांना वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधा पुरवण्यासाठी दक्ष असतात, लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी दक्ष असतात आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केंद्र सरकार, राज्य सरकारचे कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रदीप भगत आणि त्यांचे सर्व सहकारी दक्ष असतात. आपल्या नगरसेविका अरुणा भगत असतील, प्रदीप भगत असतील, भारतीय जनता पार्टीचे आपले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते असतील, या सर्वांच्या माध्यमातून आपल्या सर्व जनतेची सेवा ही करण्याचा प्रयत्न जो सातत्याने होतोय त्याबद्दल प्रदीप तुमचं आणि सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना गोकुळाष्टमीच्या गोपाळ काल्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, प्रदीप भगत नगरसेवक आहेत कामोठ्यातले आणि त्यांच्या युवा मंचकडनं आज दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येत आहे. आपण त्यांच्याकडे थेट जाऊया. या ठिकाणी गोविंदा पथक या ठिकाणी सज्ज झालेला आहे. दादा, काय सांगाल की आज आपण या ठिकाणी गोविंदा पथक या ठिकाणी आलेले आहेत दहीहंडी उत्सव साजरा करण्यासाठी, परंतु दिवसभर या ठिकाणी पाऊस चालू आहे, पथक या ठिकाणी हजेरी लावत आहेत, कशा प्रकारे या ठिकाणी आणि आमदार साहेब या ठिकाणी येऊन गेले, काय सांगाल या संदर्भात?
भारतीय जनता पार्टी व प्रदीप भगत युवा मंच वर्ष तिसरं अ, दहीहंडी उत्सव अ, चांगल्या प्रकारे चालू आहे आणि आतापर्यंत काय सतरा अठरा सतरा अठरा पथके येऊन गेलेले आहेत, सलामी देऊन गेलेले आहे.
सतरा अठरा पथकं येऊन.
आता तीन चार पथकं येऊन इथं उभी आहेत, वेटिंगला आहेत. अजून आहेत चाळीसच्या आसपास जातील अशा अशा आहेत.
दादा, काय संदेश द्याल नवी तरुण पिढीला आपण या दहीहंडी उत्सवाच्या माध्यमातून?
चा- काय संदेश देणार आता?
अ, अ, मी एक एक सांगू इच्छितो की प्रदीप भगत युवा मंच तसेच भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आपलं हे अ, सलग तिसरं वर्ष आहे ज्या माध्यमातून आपण दहीहंडी उत्सव साजरा करत आहोत.
दादा, तुम्ही काय सांगाल?
फक्त हा दहीहंडी उत्सव साजरा नसून आपण वर्षभर विविध समाजोपयोगी कामे देखील करत असतो, ज्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असतील, अ, वृक्षारोपण असेल, लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने हॉस्पिटलमधील मदत असेल, अशी प्रत्येक मदत मदत प्रदीप भगत साहेब व त्यांच्या माध्यमातून हे होत असते. हे नगरसेवक असतानाही आणि आता नसतानाही त्यांची ही समाजकार्य हे चालू राहिलेलं आहे. या दहीहंडी उत्सवाबद्दल सांगायचं झाल्यास या दहीहंडी उत्सवाला आतापर्यंत जवळजवळ सतरा ते अठरा पथकांनी व्हिजिट दिलेल्या आहेत. त्यानंतर अजून आम्हाला एक दहा ते पंधरा पथकांची अपेक्षा आहे. या दहीहंडी उत्सवाला भारतीय जनता पार्टीचे विविध मातब्बर असे पनवेल विभागातील नेते येऊन आपली भेट दिलेली आहे. तसंच कामोठे शहरातील विविध पदाधिकाऱ्यांनी देखील भेट दिलेली आहे. आपल्या पनवेलचे दमदार कार्यसम्राट आमदार ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रदीप भगत साहेब व आम्ही सर्व कार्यकर्ते काम करत असतो, असे आमचे दिलदार आणि आमच्या मनातला नेता माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनीही या आपल्या दहीहंडी उत्सवाला भेट दिलेली आहे व त्यांनी प्रदीप भगत साहेबांचं तोंड भरून असं कौतुक केलेलं आहे. येणाऱ्या ज्या महापालिकाच्या निवडणुका असतील त्यावेळी आम्हाला निश्चितच अशी अपेक्षा आहे की त्यांच्या माध्यमातून आम्हाला महानगरपालिकेत काम करण्याची संधी मिळेल व प्रदीप भगत साहेब असतील व त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, येणाऱ्या संधीचं सोनं करून दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि हे दहीहंडी उत्सव असाच मोठ्या पद्धतीने आणि दरवर्षी आम्ही साजरा करू असं मी प्रदीप भगत साहेब यांच्याकडनं एक आश्वासन आपल्याला देऊ इच्छितो.